नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण राज्यसेवेच्या मुख्य परीक्षा की जी दोन हजार पंचवीसपासून पारंपरिक वर्णनात्मक म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाची झालेली आहे, तर त्याच्या मुख्य परीक्षेचे जे पेपर आहे तर त्या पेपरची जी रचना आहे किंवा जे स्ट्रक्चर आहे तर त्याच्याबद्दल डिस्कशन करतोय. अगोदर तर याच्या अगोदरचा जर का तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यामध्ये आपण जे दोन लँग्वेजचे पेपर क्वालिफाय स्वरूपाचे आहेत की जे फक्त क्वालिफाय स्वरूपाचे आहेत त्याचे जी मार्क्स आहेत तर ते मुख्य परीक्षेच्या एकूण मार्क्समध्ये कन्सिडर केली जाणार नाहीत. परंतु जो पेपर तीन जो आहे की जो निबंधाचा आहे, मॅन्डेटरी आहे, अनिवार्य आहे, या पेपरचे मार्क मात्र तुमच्या मेन्सच्या मार्कमध्ये कन्सिडर केले जातील किंवा धरले जातील आणि ज्यावेळेस फायनल मेरिट लागेल तर त्याच्यामध्ये ह्या निबंधाच्या पेपरचे मार्क्स धरले जातील. हा जो निबंधाचा पेपर आहे तर एकूण या निबंधाच्या पेपरचे मार्क आहेत अडीचशे म्हणजे दोनशे पन्नास मार्क आहेत आणि हा ज्या पेपरचा कालावधी आहे तर तो पेपरचा कालावधी म्हणजे तीन तासाचा वेळ तुम्हाला या पेपरसाठी दिलेला आहे. आता ह्या निबंधाच्या पेपरचं जे माध्यम जे आहे किंवा जे इन्स्ट्रक्शन्स जे आहे, लँग्वेज इन्स्ट्रक्शन जे आहे तर ते पेपरचं माध्यम मराठी किंवा इंग्लिश. ज्यावेळेस तुम्ही मुख्य परीक्षेचा फॉर्म भराल तर त्यावेळेस तुम्हाला मुख्य परीक्षेचं माध्यम विचारलं जाईल आणि त्यावेळेस तुम्हाला तिथे लिहायचं आहे मराठी किंवा इंग्लिश. जर का तुम्ही लँग्वेज मराठी निवडली असेल तर तुम्हाला प्रत्येक पेपर मराठीतच लिहावा लागणार आहे. जर का तुम्ही चुकून इंग्लिशमध्ये एखादा पेपर लिहिला तर त्याचे तुम्हाला मार्क्स मिळाले मिळणार नाहीत किंवा तुम्ही त्या पेपरमध्ये फेल होऊ शकता, तुमचा रिझल्ट येणार नाही. सरळ सरळ ह्या आयोगाने इथं सांगितलेलं आहे. जर का तुम्ही मुख्य परीक्षेची भाषा म्हणून उत्तराचं उत्तर लेखनाचं माध्यम म्हणून जर का इंग्लिश निवडले असेल तर तुम्हाला प्रत्येक पेपर म्हणजे नऊच्या नऊ पेपर म्हणजे जो भाषेचा पेपर आहे इंग्लिशचा तो सोडून इतर आठ पेपर जे आहेत तर ते तुम्हाला इंग्लिशमध्येच लिहावे लागणार आहेत. त्याच्यामुळं ज्यावेळेस तुम्ही मुख्य परीक्षेचा फॉर्म भराल राज्यसेवा दोन हजार पंचवीसची मुख्य परीक्षेचा तर त्यावेळेस याच्यावरती कटाक्षानं लक्ष असू द्या की तुम्ही भाषा कोणती निवडताय, मराठी निवडताय की इंग्लिश निवडताय, तर त्यानुसार तुम्हाला मुख्य परीक्षेचे पेपर लिहावे लागणार आहेत. जर का तुम्ही मराठी माध्यम निवडलं आणि चुकून इंग्लिशमध्ये लिहिला तर त्याचे मार्क्स तुम्हाला मिळणार नाहीत, तुम्हाला त्या पेपरमध्ये फेल केलं जाईल, तुमचा रिझल्ट येणार नाही. जी लँग्वेज तुम्ही पेपरच्या लिहिण्यासाठी निवडलेली आहे तर त्याच लँग्वेजमध्ये तुम्हाला पेपर लिहायचे आहेत. हा जो निबंधाचा पेपर आहे तर मगाशी सांगितल्याप्रमाणे अडीचशे मार्क आहेत आणि तीन तासाचा वेळ आहे आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये दोन निबंध लिहायचे आहेत. याच्याबद्दलची माहिती तुम्हाला मी वन बाय वन सांगतो, लक्ष देऊन ऐका, खूप महत्त्वाची माहिती आहे. बघा, निबंधाचा पेपर जो असेल तर ती जी प्रश्नपत्रिका आहे तर ती दोन विभागात विभागलेली असून प्रत्येक भागात प्रत्येकी चार विषय आहेत. म्हणजे क्वेश्चन पेपरचे दोन भाग आहेत. पहिला भाग आहे एकशे पंचवीस मार्काचा आणि दुसरा भाग आहे एकशे पंचवीस मार्काचा. पहिल्या एकशे पंचवीससाठी चार टॉपिक तुम्हाला निबंधासाठी दिलेले आहेत, त्याच्यातून तुम्हाला एका टॉपिकवरती निबंध लिहायचा आहे. दुसऱ्या एकशे पंचवीस मार्कासाठी तुम्हाला चार टॉपिक दिलेले आहेत, त्याच्यातून तुम्हाला एका मार्क एक टॉपिकवरती निबंध लिहायचा आहे. असे अडीचशे मार्कासाठी तुम्हाला तीन तासात दोन टॉपिकवरती किंवा दोन विषयावरती निबंध लिहायचे आहेत. हा सर्वात महत्त्वाचा पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट काय आहे बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या पर्यायानुसार मराठी किंवा इंग्रजी भाषेपैकी केवळ एका भाषेत निबंध लिहिणे आवश्यक राहील.
अर्जात दावा केल्यानुसार प्रवेशपत्रात दर्शवल्यानुसार उत्तर पुस्तिकेवर उत्तराचे माध्यम नमूद करावे. अधिकृत माध्यमाव्यतिरिक्त इतर माध्यमात लिहिलेले उत्तर तपासले जाणार नाहीत व त्यांना गुण दिले जाणार नाहीत. म्हणजे लक्षात ठेवा, ऑनलाईन अर्ज करताना पर्यायानुसार तुम्ही मराठी किंवा इंग्लिश भाषा निवडायची आहे आणि त्याच भाषेत तुम्हाला निबंध लिहायचा आहे. याशिवाय ज्यावेळेस तुम्हाला मेन्सचा निबंधाचा पेपर लिहाल मुख्य परीक्षेत, तर त्यावेळेला वरती जिथं जिथं तुम्हाला म्हणजे उत्तराचं माध्यम लिहायचं आहे तर ते तुम्ही स्पष्टपणे जे माध्यम तुम्ही मराठी किंवा इंग्लिश निवडलेलं आहे तर ते तुम्ही स्पष्टपणे तिथं लिहिणं गरजेचं आहे. निवडलेल्या माध्यमाव्यतिरिक्त किंवा अधिकृत माध्यमाव्यतिरिक्त किंवा अधिकृत लँग्वेज व्यतिरिक्त मराठी किंवा इंग्लिश, किंवा तुम्ही निवडले मराठी पेपर लिहिला इंग्लिशमध्ये किंवा किंवा निवडले इंग्लिश आणि पेपर लिहिला मराठीमध्ये, तर ते उत्तर तपासलं जाणार नाही किंवा त्याला गुण दिले जाणार नाहीत, हे कटाक्षाने लक्षात असू द्या. तिसरा पॉईंट आहे, प्रश्नात दर्शवलेली शब्दमर्यादा लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला खाली सांगणार आहे की निबंध किती शब्दात लिहायचा आहे, तर तेवढ्याच शब्दात तुम्ही निबंध लिहिणं गरजेचं आहे. जर का तुम्ही जास्त लिहिला तर तुमचे मार्क्स कमी होतील, जर का तुम्ही कमी लिहिला तरी तुमचे मार्क्स कमी होतील. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. चौथा मुद्दा आहे, उत्तर पुस्तिकेतील किंवा क्वेश्चन जो आपली आन्सर शीट आहे तर त्या आन्सर शीटमधील कोणतेही पान किंवा पानाचा भाग रिकामा अथवा कोरा ठेवला असेल तर त्यावरती स्पष्टपणे काट मारणं किंवा अशी, आता सपोज हा भाग कोरा आहे तर त्याच्यामध्ये अशी रेष मारा, किंवा जर का तुम्हाला अशी मारायची नसेल तर तुम्ही अशी मारा, कशीही मारा, परंतु तिथं एक काट मारणं किंवा रेष मारणं गरजेचं आहे की जेणेकरून ते समजेल की हा ब्लँक पेज सोडलेलं आहे. तर निबंधाच्या पेपरसाठी, एसेच्या पेपरसाठी अडीचशे मार्कांसाठी या चार महत्त्वाच्या सूचना तुम्ही लक्षात घ्यायच्या आहेत. आता येऊया खाली. हे जे प्रश्नपत्रिकेचा नमुना जो आहे किंवा प्रश्नपत्रिकेचं स्ट्रक्चर जे आहे तर ते कसं असेल बघा. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जो पेपर आहे मुख्य परीक्षेचा निबंधाचा, तर त्याच्या एका पेपरचे दोन भाग केलेले आहेत. एका भागात तुम्हाला चार टॉपिक दिलेले आहेत. बघा, सेक्शन ए आहे त्याच्यामध्ये चार टॉपिक आहेत, एक दोन तीन चार. उदाहरणार्थ पहिला टॉपिक आहे भारत महासत्ता होणार, दुसरा टॉपिक आहे निवडणुका, तिसरा टॉपिक आहे तरुण, आजचा तरुण, आणि चौथा टॉपिक आहे भारतातली खेळ संस्कृती. तर या चार टॉपिकवरती तुम्हाला निबंध लिहायचे आहेत. या चार टॉपिकवरती तुम्हाला कोणता तरी एक टॉपिक निवडायचा आहे आणि त्याच्यासाठी गुण आहेत एकशे पंचवीस, हे लक्षात ठेवा. हा झाला सेक्शन ए. याच्यानंतर सेक्शन बी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला असेच चार टॉपिक दिले जातील. आता ही चार, पाच, सहा, सात आणि आठ. तर हे दुसऱ्या सेक्शनमधले जे चार टॉपिक आहेत तर त्याच्यापैकी सुद्धा तुम्हाला एक टॉपिक निवडायचा आहे आणि त्या एका टॉपिकवरती एकशे पंचवीस गुणांसाठी तुम्हाला निबंध लिहायचा आहे. असे तुम्हाला एकूण आठ निबंधाचे विषय दिले जातील आणि आठपैकी तुम्हाला दोनवरती निबंध लिहायचा आहे की जो एका निबंधाचे जे गुण आहेत तर ते एकशे पंचवीस एवढे आहेत. असं टोटल तुम्हाला अडीचशे मार्कांचा निबंध, अडीचशे मार्कांसाठी दोन निबंध लिहायचे आहेत आणि ज्याचा कालावधी आहे तीन तास.
समजलं? आलं लक्षात? तर हा झाला निबंधाचा पेपर. समजलं? तर निबंधाचा पेपर कोणत्या भाषेत लिहायचा, कसा लिहायचा, मुख्य परीक्षेला लँग्वेज कशी निवडायची, किती टॉपिक असतील, किती टॉपिकमधले किती टॉपिक लिहायचे आहेत, तर याच्याबद्दल मी तुम्हाला परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनल जर का तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. कोणता घटक समजला नसेल, कोणता टॉपिक समजला नसेल तर न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर V J S E स्टडीची टीम आणि मी स्वतः देण्याचा प्रयत्न करणार आहे. अशा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीसच्या दृष्टीनं वेगवेगळे जे व्हिडिओज आहेत, लेक्चर सिरीज आहेत, तर तुमच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्या अधिक माहितीसाठी V J S E study नावाचा टेलिग्राम चॅनल टेलिग्रामवरती अवेलेबल आहे. न विसरता तो टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचा आहे. Okay, thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.